तर जळगावमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी Congress चा जाहीरनामा हा कोंबडी विकण्याचा जाहीरनामा असल्याची टीका केली होती. मुख्यमंत्र्यांच्या टीकेला अशोक चव्हाणांनी सडेतोड उत्तर देत मुख्यमंत्र्यांवर जोरदार हल्ला करत त्यांनी पाच वर्षात खूप कोंबड्या खाल्ल्या असल्यानं त्यांना हे माहीत असल्याचं अशोक चव्हाण यांनी सांगितलं आणि यावेळी त्यांनी भाजपच्या जाहीरनाम्यावरही जोरदार टीका केली.
एका व्यक्तीला विचारलं, बाबा रे एक लाखाचं कर्ज तू घेतलं, आता हे कर्ज फेडणार कसं आहे? तो म्हणाला फार सोपं आहे, कालच मी कोंबडी आणली आहे, माझ्या कोंबडीला चार अंडे होतील, त्यातनं चार कोंबड्या निघतील, मग त्या चार कोंबड्यांना सोळा अंडे होतील, त्यातनं सोळा कोंबड्या निघतील, त्यांना चौसष्ट अंडे होतील, त्यातनं चौसष्ट कोंबड्या निघतील, अशा सहाशे चाळीस कोंबड्या झाल्या रे झाल्या की त्या विकतो आणि तुम्हाला एक लाख रुपये परत करतो. ह्या Congress चा जाहीरनामा म्हणजे असा कोंबड्या विकण्याचा धंदा आहे की जो कधीच येणार नाही आहे.
मुख्यमंत्र्यांनी भरपूर कोंबड्या खाल्ल्या पाच वर्षामध्ये, त्याच्यामुळे त्यांना कोंबडीची आठवण येते. भाजपचा जाहीरनामा जर आपण पाहिला तर दोन हजार चौदाचा जाहीरनामा फक्त तारीख बघून दोन हजार एकोणीस टाकली आहे, बाकी सगळे जुने जे जुमले आहेत तेच टाकले. भाजपचा जाहीरनामा बोगस आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.